अशी ही याचिका अशी आहे की जनहित याचिका आहे.
हायकोर्टाने काय म्हटलं?
याच्यामध्ये शासनाने पहिले स्कीम अशी काढली होती की सर्व लाभार्थी शेतकरी जे असतात ते त्यांच्या अकाउंटमध्ये ॲग्रिकल्चरल जे इक्विपमेंट्स असतात ते सगळे त्यांच्या अकाउंटमध्ये त्यांनी मागितलेल्या सामानांची वस्तू त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे घेतल्यानंतर तिथे डायरेक्ट डिपॉझिट होत होते. नंतर 2016पासून तर 2023पर्यंत प्रचंड GRs बदलले आणि शासनाने 2023मध्ये 103 करोड उरले आहेत म्हणून ते स्प्रे पंप घेण्यासाठी किंमत लावली, बाजार मूल्यांकन त्याचं 3625 रुपये, जेव्हा की बाजारात ते 2600 रुपयाला उपलब्ध असताना शासन फक्त पैसे खर्च करण्याच्या दृष्टीनं ही स्प्रे पंप जे शेतकऱ्यांना वापरायला मिळत असतात त्याची किंमत ही इतकी महाग लावून बाजारातनं जास्त किमतीत ती विकत घेऊन त्यांनी शेतकऱ्यांना लाभार्थ्यांना देण्यासाठी निर्णय घेतलेला आहे. त्या याचिकेला, त्या GRला 23 ऑक्टोबर 24च्या मी उच्च न्यायालयात जनहित याचिकेद्वारे मी चॅलेंज केलेला आहे. त्याच्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने त्याचा कॉग्निझन्स घेऊन असं होल्ड केलं आहे की शासनाने इतक्या जास्त किमतीचं प्रोक्युअरमेंट करण्यासाठी का किंमत लावली, त्याच्यामुळे शासनाने त्याच्यात काय निर्णय घेतला, कशाच्या आधारे निर्णय घेतला, या सर्व गोष्टींचे डिटेल्स शासनाने 29 तारखेला जानेवारीच्या उत्तरासकट राज्य शासनाला मागितलेला आहे.
सर, यामध्ये यासह फक्त स्प्रे पंप 2-3.
इतर वस्तूही आहेत, इन्सेक्टिसाइड्स आहेत, याच्यात फरक येतो आहे 1000 रुपयाचा.
किती रुपयाचं सगळं,
1000 रुपये जास्त आहे, ज्याच्या मार्केटमध्ये 2600 रुपयाचा हा स्प्रे पंप मिळतो आहे, तरी शासनाने त्याची किंमत 3600 रुपये लावली आहे.
किती रुपयाचा गैरप्रकार किंवा खर्च जास्त झाला असं वाटतं?
याच्यात कमीत कमी 103 करोड रुपयाचा उहापोह आहे, त्यात कमीत कमी 50 कोटी हे मिसअप्रोप्रिएट झालेले दिसत आहेत शासकीय अधिकाऱ्यांच्या. आणि याच्यात आणखी एक महत्त्वाचं म्हणजे की या कमिशनर जे असतात ॲग्रिकल्चरल डिपार्टमेंटचे, त्यांनी एक नोट लिहून दिलेली होती की ह्या कॉस्टमध्ये हे स्प्रे पंप आणि इतर इक्विपमेंट्स घेऊ नये, विकू नये. तरी देखील राज्य शासनाने मंत्री महोदयांनी नोट दिलेली आहे, त्याच्या आधारावर हे सगळं कार्यवाही करण्यात आलेली आहे. आणि याच्या अगोदर या स्प्रे पंपची किंमत शासनाने 1500 रुपये ठरवलेली होती, त्यानंतरही त्याची किंमत वाढून वाढून 2500 जरी झाली असली तरी आता शासन ते 3600 रुपयात शासन विकत घेऊन शेतकऱ्यांना फुकट वाटत आहेत. ही अतिशय गंभीर गोष्ट असल्यामुळे शासनाच्या पैशाचा अपहार होत असल्याचं माननीय न्यायालयाने आपल्या आदेशात अपेक्षित केलेलं आहे आणि त्यानुसार ऑर्डर पास केलेली आहे.
ठीक आहे, thank you sir.
Hindi, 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 Hindi.